दादा, काय भाव गेली भाजी?
भाजी आज 3100 रुपये.
3100 रुपये गेली का? आजची मार्केट लेवल कशी काय?
चांगलं मार्केट आहे आजचं, चांगली गेली भाजी आज.
अच्छा, कुठून तर कुठपर्यंत?
म्हणजे आहे तर तशी 1500 रुपयापासून साधारण आहे 3100 3200 पर्यंत आहे. हायेस्ट माल, चांगला माल.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचीच गेली हायेस्ट?
हो, हायेस्ट.
काय नाव आपलं?
विनायक माळवदे, आडगाव.
आडगाव. ठीक आहे, धन्यवाद.
कोथिंबीर तशीच होती आपली आता तुम्ही.
मेथी 4700 रुपये शेकडा. बघू शकता, साधारणपणे 1 किलोच्या आसपास. दादा, काय भाव गेलं का? हा? काय नाव आपलं? कुठून आलं? मुसळगाव. आजची मार्केट लेवल कशी काय?
आजची लेवल आहे 5000.
हलके माल कुठून सुरुवात आहे? 3 पासून 5 पर्यंत. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काका, काय भाव गेली मका आज?
1600.
1600 रुपये. मार्केट लेवल कशी काय आजची?
एकच वक्कल आहे मार्केट.
एकच वक्कल आहे का? कोणती व्हरायटी आहे मकाची तुमची?
मिठाची.
मिठाची. ठीक आहे, धन्यवाद. काय नाव आपलं? हा?
आंधळे.
पूर्ण नाव काय?
चिंतामण आंधळे.
कुठून आलं?
खंबात.
काय आणलं होतं?
वाटाणा.
वाटाणा आणलं होता का? काय भाव गेला आज?
19,000.
19,000. आजची मार्केट लेवल कशी काय?
एवढीच चांगली आहे.
कुठून तर कुठपर्यंत तरी एक अंदाज?
17 पासून 19 पर्यंत.
17 पासून तर 19 पर्यंत. कोणती व्हरायटी वाटाण्याची?
हा.
वाटाण्याची कोणती व्हरायटी आहे?
गोल्डन.
गोल्डन आहे का? काय नाव आपलं?
किरण डुबेरे.
सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद.
56.5, 57, 57.5, 58, 5800 रुपये SPJ.
दादा, काय आणलं होतं आज?
मिरच्या आणली होती दादा.
मिरची आणली होती का? काय भाव गेली?
33.5 रुपये.
33.5 रुपये. आजची मार्केट लेवल कशी काय?
मार्केट 30 रुपयापासून 35 रुपयापर्यंत चांगले मार्केट. मार्केट सध्या डाऊन आहे थोडीशी.
व्हरायटी कोणती मिरची?
ही तलवारची.
तलवारची आहे का? काय नाव आपलं?
राहुल दाते.
कुठून आलं?
तळेगाव इंजिनिअरिंग.
70 रुपये म्हणजे 70. दादा म्हणलं मग घे.
बोला 25, 26, 27, 27.25, 27.5, 28, 28.25, 28.5, 29, 29.25, 29.5, 30, 31, 31.25, 31.5, 32, 32.25, 32.5, 33, 33.25, 33.5, 34, 34.5, 35, 3500 रुपये तीन वर. 30, 27.5, 28, 28.25, 28.5, 29, 60, 65, 29, 70, 75.
दादा, काय भाव गेला एवढा?
3400.
3400 रुपये. आजची मार्केट लेवल कशी काय?
चांगले आहे.
चांगली आहे का? कुठून तर कुठपर्यंत?
सारसळा.
हा?
सारसळा.
कुठून तर कुठपर्यंत लेवल आहे असं?
4 पर्यंत.
4 पर्यंत आहे का? काय नाव आपलं?
शिवाजी बाळूरंगट.
कुठून आलं?
सारसळा.
25, 2030, 2035, 2040, 2050, 21 विजय कल्याण 3 48, 48.5, 49, 50 2 वर पीजी अडीच. बोल ना. 45, 51, 51.25, 51.5, 52, 52.25, 52.5, 53 वरडे 3 चौका 2 योगेश 53, 54 जीबी अडीच 38, 38.5, 38.5, 55, 38, 60, 38, 65, 38, 70, 39, 40 पीजी 1 53, 54, 53.5, 54, 55, 56, 57, 57.5, 57.5, 57, 60, 65, 57, 70, 75, 57, 80, 85, 58, 58, 1.
दादा, काय भाव गेली गोबी?
कोबी 20 रुपये.
20 रुपये गेली का?
हो.
आजची मार्केट लेवल कशी काय?
मार्केट 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान आहे.
अच्छा, ही कोणती व्हरायटी गोबीची आपली?
ही सेंट आहे, सेंट.
सेंट आहे का? अच्छा, काय नाव आपलं?
बाजीराव गणपत काकड.
किती डाग आणले होते आज?
8 डाग होते.
धन्यवाद.
ठीक.
5, 2210, 2250, ए 2400, ए 2400 रुपये.
112 कर.
2400 रुपये तीन वार एमडी.
9 लवकर 112 कर.
16, 16, 5, 5, 1.25, 21.25, 2 9, 21.5. 13, 13, हा दत्तू भाऊ 14, 18, 19, 7, 10, 50, 55, 1700, 1750, 55, 60, 775, 1800, 50.
दादा, काय भाव गेली कोबी?
25 रुपये गेले ना आज.
25 रुपये गेली का?
हो.
कोणती व्हरायटी कोबीची?
आम्ही सेंटची वराठी.
सेंटचे का? किती डाग आणले होते आज?
आज काय शेवट राहिले आता 16 डाग, अजून निघतील 5-50 डाग म्हणजे झालं. जवळजवळ 300 डाग गेले.
मार्केट लेवल कशी काय?
मार्केट लेवल मग 40 रुपये मध्ये भेटली होती आपल्याला.
अच्छा, काय नाव आपलं?
विष्णू आवड दापूर.
दापोर, दोडी दापोर का?
हो, रोड दापूर.
सिन्नर ना?
सिन्नर, सिन्नर. अच्छे दिन आहे.